आजचा जो सकाळचा दररोजचा 10 मिनिटाचा व्यायाम असतो तो तुम्ही 10 मिनिटं करा, 12 मिनिटं करा, 15 मिनिटं करा, तुमच्या कॅपॅसिटीनुसार. सेट दाखवतो म्हणजे तुम्हाला तुमच्या कॅपॅसिटीनुसार तुम्ही थांबून थांबून करू शकताय. सेट कसे असतात बघा. पहिला सेट असणार हा. जे नवीन आहेत त्यांनी 7 7 म्हणजे 14 करायचे आहेत. जे कंटिन्यू जे करतायत त्यांनी 30 करायचं. हा एक सेट, हा एक सेट, ह्याचे 30 जुन्या लोकांनी, नवीन लोकांनी 7 7 14, हे 2 झाले. हा एक सेट, हे 3 सेट झाले. ह्या 3 सेटचे एकूण किती? 30 30चे 3 अल्टरनेटला करायचे. नंतर बघा काय करायचं, नंतर खाली बसायचं, नंतर खाली बसायचं. जे जुने लोक आहेत त्यांनी 30, नवीन लोक आहेत त्यांनी 7 ते 10, आणखीन ज्यांचं मिडियम आहेत एक 15-20 दिवस झाले त्यांनी कमी करा, म्हणजे 15 ते 20 करा, बाकीच्यांनी 30. हा सेट, एक सेट. नंतर हात पुढे घ्या. जे नवीन आहेत त्यांनी हात इथले तर जवळ घ्या, चालतोय. जुने आहेत त्यांनी हात पुढे घ्यायचा, लांबून हात जाऊ दे, इथं ताण पडू द्या. हे 30, ह्याचे 30चे 3, पाय पाठीमागे घ्यायचे 30चे 3, आणि हे 15 15 30. नवीन लोकांनी 7 7 14 3, म्हणजे बसून 3चे 3 3 सेट अल्टरनेटला, उभा राहून 3, हे 3. आणि नंतर बघा हात खाली, हे 20 ते 25 ह्याचे 3 सेट, नंतर हे 10चे 3 सेट, आणि नंतर हे 30 15 15 जुन्या लोकांनी, नवीन लोकांनी 7 7 14, 30चे 3 सेट. अशा पद्धतीने 10 मिनिटं, 12 मिनिटं, 15 मिनिटं आपल्या कुवतीप्रमाणे workout करा. अशा पद्धतीने रोजच्या रोज आता सेट दिले जातील तुमच्या वेळेनुसार, कारण हे व्हिडिओ अपलोड करायला खूप वेळ जातो. त्यामुळं आजपासून अशा पद्धतीने आपण तुमच्या बरोबर 6ला हे व्हिडिओ पडतील. आणि व्यायामाला कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करा. धन्यवाद.